स्वच्छ भारत अभियान 2.0 अंतर्गत केंद्रीय गृहनिर्माण व शहरी कार्य मंत्रालय, भारत सरकार यांनी दिलेल्या सूचनेनुसार देशभर स्वच्छता ही सेवा या अभियानाचा प्रारंभ झाला असून त्या अंतर्गत विविध उपक्रम राबवण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी ओझर नगर परिषद क्षेत्रातील नवीन बसस्टँड परिसर, दुर्गामाता मंदिर या परिसरात स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. मुख्याधिकारी श्री किरणजी देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी लवकर स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री किरणजी देशमुख सरांनी नागरिकांशी संवाद साधत स्वच्छता पंधरवाड्याबाबत माहिती दिली. स्वच्छतेचे सामाजिक व आरोग्यदायी महत्त्व तसेच शहराच्या सौंदर्यातील भूमिकेबाबत त्यांनी नागरिकांना प्रबोधन केले. या मोहिमेत नगर परिषद कर्मचारी, स्वयंसेवी संस्था, विद्यार्थी व स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. उपस्थितांनी स्वच्छतेचे व पर्यावरण रक्षणाचे महत्त्व लक्षात घेऊन माझे शहर माझी जबाबदारी या संकल्पनेस पाठिंबा दर्शवत स्वच्छताची शपथ घेतली. या उपक्रमात शहरातील सन्माननीय नागरिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी श्री दिलीप मंडलिक, प्रशांत पगार, प्रदीप अहिरे, भारत पगार, कैलास शिंदे, जुनेद शेख, श्री आबाजी शेलार, धनंजय पगार, संतोष सोनवणे, चंद्रशेखर आसोलकर तसेच माजी सैनिक श्रीराम आढाव व इतर माजी सैनिक प्रशांत चौरे तसेच शहरातील नागरिक तसेच नगर परिषदेचे श्रीमती स्नेहा फडतरे, प्रशांत पोद्दार, राहुल शिंदे, अनिलजी बोरसे, जयश्री मोगल, अविनाश गवळे, शाहिद पठाण, श्रीमती रेणुका पाटील, श्रीमती ऐश्वर्या वैरागर, श्री केयूर राय, श्रीमती ऐश्वर्या सानप, श्रीमती साधना ढेपले, श्रीमती साधना खराटे, कृष्णा गांगुर्डे, गणेश महाजन, विकास पटांगळे तसेच सर्व नगर परिषद कर्मचारी, नागरिक व स्वयंसेवी संस्था यांनी या मोहिमेत उत्साहाने सहभाग नोंदवला होता. ओझर नगर परिषदेकडून स्वच्छता टिकवून ठेवण्याचे तसेच स्वच्छ ओझर सुंदर ओझर हे स्वप्न साकार करण्याचे आवाहन करण्यात आले. या संदर्भात OTVशी बोलताना ओझर नगर परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी किरणजी देशमुख सर यांनी अधिक माहिती दिली.
स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत 17 सप्टेंबर आज मोहिमेचा प्रारंभ झालेला असून 2 ऑक्टोबर महात्मा गांधींच्या जयंती पावेतो विविध उपक्रम यामध्ये राबविण्यात येणार आहे. तरी आजच्या या उपक्रमाच्या अनुषंगाने समस्त ओझरकर शहरवासियांना आपल्या माध्यमातून आवाहन करण्यात येते की आपण सर्वांनी ह्या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं व आपलं ओझर स्वच्छ, सुंदर व हरित ओझर यासाठी सर्वांनी आपलं योगदान द्यावं. धन्यवाद.